टाळणं नाही आणि खर्चाचं आणि उत्पन्नाचं कुठलंही नियोजन नाही बेरोजगार शेतकरी व महिला यांच्या संदर्भामध्ये निराश हा निराशजनक अशा स्वरूपाचा हा अर्थसंकल्प आहे हा अर्थसंकल्प नवीन सरकार आल्यानंतरचा जो अर्थसंकल्प आहे हा निराशजनक आहे निराश, निराश यासाठी की यामध्ये कुठेही आशादायक ज्या घोषणा आहेत आणि तरतुदी या झालेला नाही सद्वतच जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आता महाराष्ट्र थांबणार नाही मात्र महाराष्ट्र थांबलेला आहे नवे नव्हे तर हा मागे जात आहे कारण विकास दर मागे जाणार आहे महसुली तूट मागे जाणारी आहे भांडवली तूट मागे जाणारी आहे त्यामुळे यात सर्वात दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर हा महाराष्ट्राला ला देशोधडीला लावणारा ला। कुठेतरी अर्थसंकल्प आहे कारण उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे आणि दुसरीकडे ट्रिपल इंजिन स्वतःला म्हणत असणारं जे सरकार आहे या सरकारने केंद्राकडून अतिरिक्त पॅकेज जे मिळवून अपेक्षित होतं अभिप्रेत होतं आणि त्या अनुषंगानं कुठल्याही योजनांना कैची न लावता नवीन योजना घेऊन येण्याची जी अपेक्षा होती ती फोल ठरली लाडक्या बहिणींना ला दहा लाख लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्यात आली तिथे कात्री लावली रक्कम जी आहे एक एक ती एकवीसशे रुपये करू असं सांगितलं होतं मात्र एकवीसशे रुपये केले नाही लाडक्या बहिणींनाही फसवलेलं आहे तर दुसरीकडे शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करू कर्जमाफी करू ही कर्जमाफीची घोषणा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी त्यांच्या घोषणापत्रात केलं होतं ती देखील घोषणा कुठेतरी अंमलबजावणी त्याची झाली नाही केवळ शब्दांचा थापट पसारा या दरी, दरी, हा या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला मांडलेला आढळून येतो त्यासारख्या भावनिक घोषणा असतील शहरांचे नावं घेऊन त्या ठिकाणी कुठेतरी काहीतरी तातूरमातूर केलेली घोषणा असेल तर एकंदरीत या संपूर्ण अर्थसंकल्पाचा जो आशय आहे हा लाडक्या बहिणींना आणि शेतकऱ्यांना फसवणारा आणि महाराष्ट्राला फसवणारा हा अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पातून बेरोजगारांच्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत या जशाच्या तशा ठेवण्यात आलेल्या आहेत हे या अर्थसंकल्पातून दुर्दैवाने स्पष्ट समोर येत आहे तर अशाही घोषणा केल्या आहेत मात्र दोन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार एजीमध्ये झाला आहे त्या संदर्भात हे काही बोललेले नाही सिंचनाच्या क्षेत्राच्या संदर्भात कुठेही बोललं नाही कारण सिंचन घोटाळा या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये कुठे ना कुठेही काळ जे आहे ते लपवण्याच्या अनुषंगाने सिंचनाच्या बाबतीतही कुठे काही बोललेले नाही त्यामुळे हा एकंदरीत जो अर्थसंकल्प आहे हा अर्थसंकल्प आपण बघितल्यानंतर हा शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींना एकीकडे एक एक फसवणार आहे पहिले असे पोकळ अर्थसंकल्प आल्यानंतर फसवा हो अर्थसंकल्प आपण म्हणत होतो मात्र हा अर्थसंकल्प रडवा अर्थसंकल्प आहे कारण बेरोजगारीची समस्या ही सर्वोच्च पातळीवर गेलेली आहे रोजगार निर्मितीचं काहीही झाले नाही दाओ रोजगार आणून सांगितलं त्याचा लेखाजोखा दिला नाही पॉप्सकॉन का कंपनीसारख्या कंपनी गेल्यानंतर त्याहीपेक्षा मोठा उद्योग आणू ते झालेलं नाही आज उद्योग यायला तयार नाही आणि उद्योग काय यायला तयार नाही तर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती इतकी बिकट निर्माण झालेली आहे की आता उद्योगपती हे सवलतीपेक्षा आता संरक्षण कुठेतरी मागत आहेत त्यामुळे उद्योग क्षेत्रामध्ये जी भरभरून वाढ आणि प्रगती व्हायला पाहिजे होती ती यामध्ये अजिबात न झाल्याचं आपल्याला आढळून येतं किंबहुना महाराष्ट्रातील प्रकल्प इतर ठिकाणी जात आहेत ही अधोगती आहे आणि संतापजनक ज्या गोष्टी आहेत नुकताच जो दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राचा जो अहवाल सादर झाला त्यामध्ये आपलं दरडोई उत्पन्न जे आहे हे दरडोई उत्पन्न गुजरात तेलंगणाच्याही खाली था। कुठेतरी आपल्याला गेल्याचं आढळून येतं आणि आपलं दरडोई उत्पन्न कमी झालेलं आहे आणि दरडोई कर्जाचा डोंगर जो आहे हा वाढत चाललेला आहे त्यामुळे कर्ज काढून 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 हा महाराष्ट्राच्या जनतेला देशोधडीला लावत असणारा हा अर्थसंकल्प आहे विजेचा दर कमी करू मात्र हे सांगताना दुसरीकडे अडाणींना हाताशी धरून जे स्मार्ट बिल लावले जात आहेत आणि ते स्मार्ट बिल लावल्यानंतर तिप्पट चौपट पाचपट जे आहे या महाराष्ट्रातल्या लोकांच्या खिशात हात घालून जे, जे काढून घेणार आहे त्याबद्दल त्यांनी चुप्पी सांगलेली आहे वास्तविक पाहता त्यांनी वीज बिल माफ वीज बिल कमी करून वीज बिलामध्ये कपात पुरे सांगत असताना आम्ही स्मार्ट बिल आणणार नाही स्मार्ट मीटर आणणार नाही हे सांगणं आवश्यक होतं मात्र स्मार्ट मीटरच्या नावाने आता अतिरिक्त पैसा हा उकळला जाणार आहे त्यामुळे ही देखील विजेच्या संदर्भात केलेली जी घोषणा आहे ही फसवी आहे स्मार्ट बिल हे दुसरं तिसरं दुसर दुसर काही नसून महाराष्ट्रातील जनतेला आणि वीज महामंडळाच्या ग्राहकांना ही फसवणारी जी योजना आहे स्मार्ट बिलची त्यावर त्यांनी चुप्पी साधलेली आहे